Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
आणि या गेल्या विधानसभेला मी पंकजाताईचं काम केलं, पंकजाताईसोबत होतो. आता ते त्यांच्या युती झाल्यामुळे ते एकत्र आले, त्यासाठी आम्ही निर्णय घेतला की आम्ही आता त्यांच्यासोबत राहू शकत नाहीत, म्हणून आम्ही पवारसाहेबाच्या पक्षात जाऊन काम करण्याचा निर्णय घेतला. आणि त्यामुळे dhananjay मुंडेचा तर बालेकिल्ला पहिलाही नव्हता, आताही नाही आणि पुढेही राहणार नाही.
अगदी काही दिवसावरती विधानसभेच्या निवडणुका घोषित होणार आहेत आणि सध्याची जर आपण पाहायला गेलं तर सध्या sharad pawar गटाकडे जो कल आहे हा उमेदवारांचा कल वाढताना पाहायला मिळत आहे. असेच आपल्यासोबत rajabhau phad आहेत, ते parali vidhansabha मतदारसंघातून इच्छुक देखील आहेत अशी चर्चा मतदारांमध्ये देखील आपण ऐकलेली आहे. आपण आपल्यासोबत तेच आहेत आणि ते नेमकं आता एक पंचवीस तारखेला ते sharad pawar गटामध्ये त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ते प्रवेश करणार आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे की कशा पद्धतीने त्यांचा हा प्रवेश सोहळा असणार आहे. मला सांगा, कशा पद्धतीने तुमचा प्रवेश सोहळा असणार आहे?
नाही, प्रवेश सोहळा फार साध्या पद्धतीने आणि पवारसाहेबाच्या उपस्थितीत मुंबईला प्रदेशच्या कार्यालयामध्ये माझा प्रवेश आहे. पवारसाहेब स्वतः तिथे उपस्थित राहणार आहेत आणि मी माझा माझ्यासोबतचे माझे सहकारी, माझ्यासोबत सगळे येणारे माझे मित्र परिवारातले सर्वजण, मतदारसंघातले युवक यांना घेऊन मी उद्या पवारसाहेबाच्या पक्षात प्रवेश करत आहे.
एक किती युवक किंवा किती गाड्यांचा ताफा घेऊन तुम्ही उद्याच्याला रवाना होणार आहेत मुंबईसाठी?
मी एक तीनशे गाड्याचा ताफा घेऊन एक हजार लोक कमीत कमी घेऊन मी मुंबईला उद्या रवाना होत आहे.
एकंदरीत लोकसभेचं गणित जर बघितलं तर या ठिकाणी ओबीसी आणि मराठा याच्यामध्ये जो मराठा कॅन्डिडेट होता तो निवडून आलेला आहे आणि एकंदरीत सध्या आता जर पाहायला गेलं तर sharad pawar चा sharad pawar गटाचा जो पक्ष आहे किंवा त्यांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्याच्यामध्ये जास्त उमेदवारांचा कल पाहायला मिळतो. नेमकं हेच सगळं बघून आपण पक्षप्रवेश करताय का दुसरं आणखी काही कारण असू शकतं?
नाही, आम्ही यापूर्वी जानकर साहेबांच्या पक्षामध्ये होतो आणि या गेल्या विधानसभेला मी पंकजाताईचं काम केलं, पंकजाताईसोबत होतो. आता ते त्यांच्या युती झाल्यामुळे ते एकत्र आले, त्यासाठी आम्ही निर्णय घेतला की आम्ही आता त्यांच्यासोबत राहू शकत नाहीत, म्हणून आम्ही पवारसाहेबाच्या पक्षात जाऊन काम करण्याचा निर्णय घेतला. आणि आम्हाला असं आता वाटलं की आपण या परळीच्या मतदारसंघासाठी जे काय काय इथं त्रुटी आहेत त्या भरून काढल्या पाहिजेत, आपण जायला पाहिजे आणि पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला पाहिजे.
एकंदरीत आता समजा तुम्हीच सांगितलेलं आहे की युतीमध्ये गेल्यामुळं तुम्हाला ते पसंत नाही, नेमकं युतीमध्ये नसतं तर कसं तुम्ही बघितलं असतं त्यांच्याकडे?
नाही, जो ज्योती शेवटी युती होणं त्यांचा प्रश्न येतो, म्हणजे आता आमच्या शेवटी माणसाला प्रत्येकाला स्वतःचा निर्णय घ्यायचा अधिकार असतो. म्हणून आम्ही आता स्वतः निर्णय घेतला की आपण आता त्यांच्यासोबत न राहता की आपण आता पवारसाहेबाच्या पक्षामध्ये जाऊन काम करायला पाहिजे आणि कुठंतरी पवारसाहेब आपल्याला न्याय देतील किंवा आपल्याला आपले काहीतरी आशा पूर्ण करतील अशा पद्धतीने आम्ही पवारसाहेबाकडे जात आहेत.
एकंदरीत parali विधानसभाकडं म्हणजे स्वर्गीय मुंडे साहेब होते तेव्हापासून राज्याचंच नाही तसं पण देशाचं लक्ष लागतं आणि हा एक मुंडेंचा बालेकिल्ला असा देखील या parali विधानसभेला संबोधलं जातं किंवा म्हटलं जातं. मात्र याच विधानसभेमध्ये येणाऱ्या काळामध्ये समजा महायुतीकडून dhananjay munde हे उमेदवार असणार आहेत आणि त्याच्यामध्ये जर समजा समोरून तुम्हाला उमेदवार दिलं तर एक कसं राहील त्यावेळेसचं गणित?
नाही, हा मुंडे साहेबाचा बालेकिल्ला नक्कीच होता, का तर मुंडे साहेब तेवढे मोठे व्यक्तिमत्व होतं. मुंडे साहेबाचे विचार, मोठे मुंडे साहेबाच्या काम करण्याची पद्धत, मुंडे साहेबाची बोलण्याची पद्धत, माणसांना जवळ करण्याची पद्धत एवढी, त्यामुळे ते लोकनेते होते आणि त्यांचा बालेकिल्ला होता. पण ते बालेकिल्ला त्यानंतर आता ना भारतीय जनता पार्टीचा राहिला, पंकजाताईचा पराभव झाला विधानसभेला, लोकसभेला झालं. आत्ता कमळाचं फुलंच या मतदारसंघातून गायब झाले, कमळाचं फुलाचं चिन्ह सिम्बॉल आता राहिलेला नाही आणि त्यामुळे धनंजय मुंडेचा तर बालेकिल्ला पहिलाही नव्हता, आताही नाही आणि पुढेही राहणार नाही.
नाही, सध्या ते मंत्री देखील आहेत, त्या मंत्री असल्यामुळे त्यांचा फायदा निश्चितच समजा जो बघणाऱ्यांचा कल आहे त्यांच्याकडे वेगळ्या नजरेनं असू शकतो या मतदारसंघात.
नाही, त्यांच्या विरोधात पूर्ण ते निवडून आले पवार साहेबाच्या माध्यमातून, पवार साहेबाच्या माध्यमातून आले आणि खुर्चीवर खुर्ची टाकून पुन्हा तिकडे जाऊन मंत्री झाले. त्यांना निवडून आणलं आदरणीय पवार साहेबांनी, ते गेले पुन्हा त्यांच्यापासून फुटून पवार साहेबांसंग त्यांना बैमानी केली, गद्दारी केली. आता त्या बैमानी आणि गद्दारीचा हिसाब या मतदारसंघातली जनता, पवार साहेबावर प्रेम करणारी जनता येणाऱ्या इलेक्शनमध्ये घेतल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीत एक चर्चेमध्ये असं सांगितलं गेलं की ज्यावेळेस या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी manoj jarange पाटलांचं आंदोलन तिकडं सुरू होतं त्यावेळेस तुम्ही या ठिकाणी एकमेव असे व्यक्ती होतात की त्या आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी होतात आणि त्या माध्यमातून तुमच्यावरती गुन्हा देखील झालेला आहे, त्याचा कितपत तुम्हाला फायदा होतो?
नाही, मनोज दादांच्या तब्येत चांगली राहावं, त्यांना दीर्घ आयुष्य लावावं म्हणून या परळीमधून एक दिंडी जात होती आणि त्या दिंडीमध्ये अनेक युवक सहभागी होते मराठी समाजाचे आणि माझ्या घरासमोर जात असताना मी त्यांना पाणी आणि चहाची सोय केली, तर त्या दिंडीवर हल्ला झाला काही समाजकंटकांनी आणि म्हणून मी त्या त्याच्यामध्ये उपोषणाला बसलो, माझ्यावर गुन्हा दाखल झाला आणि मी हे दादांसाठी माझ्या म्हणजे हे घडलं त्यात मला काही वाटत नाही. मी मी गेलो, मी बसलो, माझ्यावर गुन्हा दाखल झाला, माझ्यावर गुन्हा जाणीवपूर्वक पालकमंत्र्यांनी दाखल केला की हो हा तो गेला कसा काय, मनोज दादा जरांगेच्या दिंडीमध्ये ह्यांना जायला नाही पाहिजे होतं, पण हा गेला, माझ्यावर टीका केल्या, माझ्यावर गुन्हा दाखल केला, पण मी रीतसर माझी जामीन झालेली आहे आणि मी मनोज दादांच्या तब्येतीसाठी गेलो. मला याचा अभिमान आहे की कोणाच्याही व्यक्तीसाठी त्याचं दीर्घायुष्य लागावं, त्याला चांगलं आयु मिळावं यासाठी आपण जर माझ्या कोणी कार्य घडलं तर त्यासाठी मला अभिमानच वाटतंय.
एकंदरीत parali विधानसभामधून जे निवडणूक होणार आहे याच्यात बरेच जण जे आहेत ते इच्छुक आहेत आणि ते sharad pawar गटाकडून इच्छुक आहेत. मग हे सगळा मेळ जर बसला तर समजा कशी तुमची उमेदवारी कशी फायनल होऊ शकते किंवा तुमचं काही शब्द वगैरे दिलाय का, काही तुमची अशी चर्चा झाली का, त्याच्यानंतर तुमचा पक्षप्रवेश होतोय?
या parali मतदारसंघातून पवार साहेबांना दहा लोकांनी उमेदवारी मागितली, आणि प्रत्येकाला उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. माझा फक्त प्रवेश आहे, मला कुठं आणखीन मला साहेबांनी उमेदवारी देण्याचा शब्द दिलेला नाही. मी फक्त उद्या प्रवेश करून घेतोय. जो पवारसाहेब निर्णय घेतील दहा लोकांपैकी एक उमेदवार होणार आहे आणि बाकी पवारसाहेबाच्या आदेशाने आम्ही सगळ्याचं काम करू. मग तो उमेदवार मी बी होऊ शकतो, आणखीन दुसरा कोणी होऊ शकतो, तिसरा होऊ शकतो, दहा लोकांमध्ये कोणी उमेदवार होऊ शकतो. त्यासाठी आम्ही पवारसाहेबांना दिलेला उमेदवार निवडून आणण्याचं काम आम्ही सर्वजण एक मिळून करू.
अ, एकंदरीत हे होते rajabhau phad आणि त्यांनी अगदी अ, सांगितलेलं आहे की अ, त्यांचा जो पक्षप्रवेश होणार आहे तो पक्षप्रवेश अ, एकदम साध्या पद्धतीने होणार आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये ज्या vidhansabha अ, निवडणुका होणार आहेत त्यामध्ये जो उमेदवार अ, ते देतील तो त्यांना मान्य असणार आहे. कदाचित त्यांना देखील उमेदवारी दिली तरी वावगं ठरणार आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये अ, कोणता उमेदवार असणार आहे हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.